हाय फ्रेंड्स, तुम्ही कसे आहेत? बरे आहेत ना? तर आम्ही जाणार आहे आज संध्याकाळी मुंबईला. तर आम्ही जाणार आहे आता ताईवर शॉपिंग करायला.
कसली शॉपिंग?
फिशी.
कोणाला आवडतात फिश?
वियानिकाला.
आवडतात?
हा.
ओके, मग अजून काय बोलायचं आहे?
बाय.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आज आम्ही मुंबईसाठी निघणार आहोत. तर त्यासाठी आम्ही आता जरा तळीवर शॉपिंग करायला चाललो आहोत. भर उन्हात आम्ही तळीवर जायला निघालो आहोत. तुम्हाला कळतच असेल बघा. तर आता आम्ही तुम्हाला आमचा शनिवार बाजार दाखवतो. म्हणजे सुकी फिश वगैरे सगळे मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे मासे. तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर फिश मार्केट बघायला. तर डमडमचा वेट करतो, एक डमडम आली आहे, बघू.
आला. बघूया आता काय.
ती मस्त हवा सुटली आहे मागे. इथे आम्ही तळ्यावर उभे आहोत.
आता
इथे पाण्याचं तळ आहे. तर उन्हात इथून तुम्हाला दिसणार नाही. हां, आता डमडम बघू कधी येते. बराच वेळ झाला आम्हाला उभं राहून इथे.
थांब ना. अरे नीट.
काय करायचं तुला? लाजाळूच आवडते का?
हा.
बिचाऱ्यांना त्रास देते नुसती तू. हा,
त्रास ते आपले आहेत ना म्हणून त्रास देते ते.
का त्रास देतेस त्यांना?
आपले आहेत ना म्हणून ते.
आपलेत म्हणून तू त्रास देते. असं असतं का आपल्यांना त्रास द्यायचा?
मग मम्मा त्याचं लाटायचं फुल बघ.
कोण बोलतं असं? हा, लाजाळूचं फूल,
आणि छोटूस पण आहे.
पिंक कलरचं.
पिंक, ग्रे. हे बघ मम्मा लागली.
डमडम आली वाटतं.
मग त्याचं व्हेरिफिकेशन वगैरे, मग ते इकडे इंडियन लोकांना काम तिकडे परवडत नाही.
फायनली डमडम आली आहे, बघू बसतो. तर आता मार्केटला चाललो आहे.
वरची शाळा आहे.
डायरेक्ट जाऊया रक्त काढून घ्या पाहिजे. ते जाता काय करू का?
हा, सफेद. कसं कशी दिली ही? हा मावशी,
300 रुपये. 300.
किलो. तोंडली सुकट आहे ना? जवळचा वाटा कसा आहे मावशी?
100ला घे सगळं.
आणि कर्दीचा पण 50ला आहे का?
काय चाललंय?
आणि बले हे कसे आहेत? बले कसे आहेत?
देते काय बली?
बली कशी बोलली?
जाऊ दे बाई, मला जायचंय.
काय 100चे 3?
हा एवढा जाडा कोणी?
जाडा चांगला की बारीक चांगला असतो? हा 50ला वाटा आहे का? येते येते मी, थांबा. आणि बोंबील कसे आहेत किलो? सफेद नाही ना? थांबा, घेते घेते. वाकट्या कशा आहेत मावशी? वाकट्या कशा दिल्या? हा मावशी, वाकट्या कशा दिल्यात?
400.
400च्या वाकट्या आहेत. चांगलं आहे ना कोली? कसा दिला?
पिशवी असतो.
भरू नका, थांबा थांबा. आणि बल्या कशा आहेत?
अगं भवानी कर कर. ये बाबा अरे या काढते का शिल्पी काढते.
घे 2 मिनिटं थांबा. हे बल्या कशा आहेत?
आ
बल्या कशा आहेत?
350.
350 रुपये किलो.
300 देते.
350ने आहेत, तुम्हाला 300ने मावशी कमी करून पण देतील. हे बघा.
आज आवडतं चांगलं.
हा, बोंबील कसे?
बोंबीला 500 400 देते 1 किलो.
अच्छा, एक मिनिट.
दुसऱ्या 400 रुपये घाला, पैसे किती कमी झाले ते बघा, 250 रुपये कमी झाले बघा, इमानदारी केले.
बरं, हा वाटा कितीला आहे?
कुठचा सर्व नाही 100ला जावा आता पण
हा हा एक काम करा, जरा 50चा वाटा द्या.
मग
जवळ दिसत नाही.
हाय तन लेकी का बेग अजून की आहे तन ते गावी म्हणून ना.
एक छोटा हवा ना, एवढं छोटं.
मोठी पाहिजे असा फिरणारच ना जोपर्यंत नाही लागत.
काय प्राइस आहे कढईची?
पाहिजे
मोठी साईज
मोठी साईज घ्या ना 600,
किती? नाही नाही नाही,
साईज घ्यायला 600.
600. एक मिनिट, बारकी साईज 550.
कसल्या आहेत ह्या?
हे लोखंड.
लोखंडीच्या.
बिड्याच्या पाहिजे या बिड्या.
हे भिड आहे का? भिड्याच्या कशा आहेत?
बिड्याची घ्याल ना 800 रुपये.
800 रुपये. ठीक आहे. आणि विळी वगैरे कशी आहे?
ही बारकी 350.
छोटी वाली. आणि मोठी विळी?
दिवाळी घ्याल ना 700 रुपये.
आणि हे भिडं कसं आहे?
बिड 400.
अच्छा. अप्पम्स वगैरे सगळी भांडी आहे तिथे ह्या दादाकडे. दादा, फिक्स रेट की कमी पण करतोस?
येणार कमी.
कमी करून. तर तुम्ही आले तर इथे भेटा ह्या दादाला, काही घ्यायचं असेल तर कमी करून देईल. इथे प्लास्टिकची भांडी वगैरे पण आहेत बरीचशी. हा असा तळीवर बाजार भरतो पूर्ण.
आता काय घ्यायचंय?
इथे पक्ष्यांचं वगैरे पण आहे. बरं, ते पानं पण आहे. मुंबईला जाणाऱ्या सर्व गाड्या तिकडे आलो. इन्क्वायरी सांगायची. आता जरा मलानी मार्टमध्ये जातो. बस. तर लाडू घेतोय.
नाही गे बाय.
450ला कर.
तू जा आपली.
जवळ आहे का?
जाऊ लागला.
ओला.
बोललं नाही आलं अजून आहे.
ऐकतेस 450ला.
नाही गे बाय.
मग काय आहे महागलं? ओला जवळा.
नाही.
ओला जवळा नाही.
बोला जवळ त्यांच्या नंतर
4च्या नंतर येतो. बांगडे देव.
मला जवळा पाहिजे घरात.
4च्या नंतर येतो भाऊ.
पापलेट कसे आहेत?
1000 रुपये.
एवढा लावलेला. तुम्हाला कधी सुकी मच्छी घ्यायची असेल तर मावशींना भेटाया. व्यानिका घेतली फिशू? काय घेतलं? जवळ आहे.
एवढा.
आणि आमची तळीवरची शॉपिंग करून झालेली आहे. फिश घेतले सुके. दम लागलाय. चढणीचा रस्ता आहे पूर्ण. व्यानिका पण चालते. व्यानिका थकली आहे. व्यानिका थकली आहे. चल घरी जाऊन पॅकिंग करायची आहे व्यानिकाला.
पुढे पप्पा पॅकिंग करायचे मला. तर आता मला जायचं आहे, तर बाय.
बाय. तर मी तुम्हाला तळीवरचा बाजार दाखवलेला आहे. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच गुहागरमधल्या तळीवरच्या बाजाराला भेट द्या. स्वस्त सुकी मच्छी मिळते इथे.